नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय तिघे जण कोंडेश्वरला. हे बघा आता आलेलं आहे. कधीचा टाइम दिला रे तुम्हाला?
हो चल चल चल,
हो चल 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 का नुसतं भाषण देता. आणि आता नवीन ब्लॉगर उतरलेला आहे आमचा मंथन संते ब्लॉगर.
गाडी चालवणार नाही ना मी, गाडी चालवणार.
त्याच्या चॅनलला बी तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. हा गाडी मी चालू थांबा काय मग चष्मा बिस्मा लावून दे आपल्याला.
गाडी
मोठा ब्लॉगर झाले. अरे चष्मा
मोठा मग साधा समजतं का तू आपल्याला ब्लॉगर? भाई
करू का चालू मी बी? माझं बी बारीक सबस्क्रायबर
नको, घाबरलो घाबरलो आम्ही सगळी घाबरलो.
राम दे, तू गेमिंग मध्ये आहेस तिथेशीनच राहा, इकडे काही येऊ नको, गेमिंग मध्येच राहा तू. आई शपथ बघा शेटलो का बिनकावराचा फोन वापरतान.
नाही रे गेम कसली शेट लोक
परल्यावर गाडी
तर मित्रांनो आता निघतो जरा. कशी आमच्या रंग जरा गाड्यांची कमतरता आहे ना, आमच्या रंग सगळ्या इलिगल गाड्या आहेत ना, त्याच्यामुळे एकच गाडीवर जायला लागतं तिघांना.
इलिगल माणसा ना, इलिगल गाड्या.
इलिगलच गाड्या आहेत, इलिगल माणसा. आता निघल्या. अरे बाबा तो ब्लॉग चालू करायला बघा कुठे गेले. आता मी तुम्हाला जरा टायमा भेटतो. आता निघतो, गाडी चालवायला येई माझ्या हाताने दिले. तर चला आता भेटूया नंतर थोड्या वेळात. मित्रांनो तुम्ही बघा तो ब्लॉग बनवाला कंच्या फटी फटीन शिरत कौशल्य झाला. 2-3 टेक घेतलं त्याला, काही बनता बनत नाही. बनवतो भाई, अशीच मेहनत करीत राहील तेव्हाच पुरं जाईल.
जतीनचा कॉल आलेला, तो बोलतो चल जाऊ इथे कोंडेश्वरला फुल फेमस फोर्ट आहे, तर आता जाऊ जतीन सोबत.
माझ्यासारखा तसा बी माझ्या पुरत होतो.
जतीन पण आणि तेजस पण फेमस ब्लॉगर.
हो हो फेमस.
दालपट
तर मित्रांनो आता आम्ही पेट्रोल वगैरे भरलेला आहे ना, आता आम्ही निघल्यावर तिघ जण निघल्यावर. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट पुरं भेटताव ना. ब्लॉग आहे ना लास्ट पर्यंत बघा, कारण की आपल्या सोबत आहे मंथन संते the blogger. त्याच्यामुळे कोलेगावचा फेमस ब्लॉगर आता सगळ्यांचा मार्केट खायला उतरलेला आहे.
कोलेगावचा फेमस ब्लॉगर, ब्लॉग ऍडव्हेंचर होईल.
नाही नाही बाबा.
त्याच्यामुळे लास्ट पर्यंत बघा, शेवट पर्यंत.
आई ए
तर शेवट पर्यंत बघा, खूप मजा येईल तुम्हाला ब्लॉग बघायला. तर चला आता आपण जाऊया, आपला प्रवासाला सुरुवात झालेलीच आहे. गाडी चालवतो, एक गाडी चालवतो माप कॉन्ट्रॅक्ट थोपतान, तर त्याच्यामुळे ब्लॉग काही जास्त बनवायला भेटत नाही. तर आता चला जाऊया आपण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ओजी स्वॅग RX 100 triple sheet. भाई दोस्ती तुटायची नाही. ए तिच्या मोबाईल तर मी मामांची चोरीला जाऊ.
मामा
गाडी बघू शकता मामा, एक नंबर काम. ऐकर ऐकर मामा ऐकर,
काय मामा ऐका, एक नंबर फॅन भेटतात जतीनचे.
खतरनाक हो बेकार. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता गाडी कशी चालवायला दिलेली आहे मी तेजस भाई वर.
ब्लॉग शूट करायचा म्हणून भाई नाद करा बी आमचं नाही, नाद करा कोणता बी करा बी आमचं नाही करायचा नाद कावाच. आता चालले, आता पोहोचू जरा टायमा पोहोचू, 5 ते 10 मिनिटं लागतील आता इथून पोहोचायला. तर तुम्ही बघू शकता एकदम पद्धतशीर आम्ही चालले आहो. तेजस वाघाला गाडी चालवायला दिलेली आहे. घरची बघल्यावर घरचे काम करतील आमचं, अशी गाडी चालवतो बघल्यावर. आता चालल्यावर झटके पड जाव. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट मंदिरावरती पोहोचल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. नाही पहिले एक ठिकाणी जायचं आहे, तिथून बी भारी व्ह्यू येतं मंदिराचा. ये भाई
मामा बसला पाटणावरी.
पटावरी भाच्याला घेऊन मांडीवरी या या भाच्याच्या लग्नाला. आता चालले होतं, चला आता भेटूया. आता गाडी चालवतो मी.
तेजस भाईनी पण घेतली आता ब्लॉग चालवायला.
तेजस भाईने ब्लॉग चालू केली, मग गेमिंगचा करिअर खतऱ्याने येईल.
येईल.
कसला कचऱ्याने ब्लॉगिंग चालू केली, मी लाईव्ह येत जाण.
तर मित्रांनो आता आम्ही जरा टाइम पोहोचू.
माझा नको नाद करू.
पहिले इथे थांबल्यावर ऑलमोस्ट पोहोचलोय.
पोहोचलेलो, ऑलमोस्ट पोहोचलोय.
या धरणावर धबधब्यावर थांबलेलो आहो आम्ही, थांबलेलो आहोत. तो तिकडे एक जण अंग धुतोय. अरे थांब, कॅमेरा खालती करून. हे बघा एक जण तिकडे अंग धुतोय आणि आम्ही सगळे जण इथे नाव म्हणतो. चालू कर आपला कार्यक्रम. अरे ती फ्लॅश बंद कर ना जरा, फ्लॅश बंद कर ना, फ्लॅश करा मग ते चालू झाले.
तर गाईस हा फ्लॅश मध्ये जरा आपण काला माहिती आहे, आम्ही काला होता तुझ्या का गोरा नाही.
माझ्यासारखा माझ्यापेक्षा गोरा असतो.
मीच काला, चला.
हो बघू, यो काला बाई हो.
तर गाईस पोहोचलोय कोंडेश्वरला.
त्या काला नाही मका.
आता दाखवतो तुम्हाला, 2 मिनिटं थांबा, व्ह्यू दाखवतो.
तिकडे ना काय
आम्ही इथे आयतो जाम पहिले.
त्याच्यात काही माहित नाही. मागच्या फेरीस बी येल तो, तेव्हा काय आपला ब्लॉग काय यायला नव्हता, तर त्याच्यासाठी आम्ही रिटर्न आले आहो आम्ही. तर तुम्ही इकडे व्ह्यू चेक करू शकता, एकदम असं धुका बिका आहे.
फुल आता त्या साईडला गेलो तर फुल मजा आहे. आता इथे म्हणजे इतकं दिसत नाही, आता पावसाने संपलाय म्हणून जास्त काय दिसत नाही.
भाई होल होल आस्ते आस्ते तयार. अजून एक रेडी करायला घेतले ब्लॉगर आम्ही. खालती चालतं का?
चला, पहिलं इकडे फुल पाणी भरायचं, याच्यावरून जायचं.
चल ना तिथे जाऊ.
आता पण जातो पण इतका नाही.
गाईज बघू शकता, पोचू आता आपण
ए चालतंय खालती चालतंय का?
हा
5-10 मिनिटात.
हो तेजस पावशे द ब्लॉगर.
आणि पण ब्लॉग चालू केला, आम्हाला टक्कर देणार वाटते जतीनला.
जलपरा.
ए चले इकडे खालती जावे.
तर गाईस
आता खालती जाऊन दाखवता तुम्हाला.
पहिलं इथे इतक्या वर्षातून आलो तर आता
तर मित्रांनो आता आम्ही इथून निघलेलो आहोत. जरासा आमचा टाइमपास झालेला आहे, जराशी मस्ती मजा करून झालेली आहे, त्यावर जास्त नाही काही केली. आता तिथं डोंगरीवर जाऊ, तुम्हाला आता तिथून तिथं गेल्यावरती भेटतो. तिथून बी एक नंबर असा व्ह्यू आहे. तर चला आता आपण जाऊया.
अरे हो, एक सेकंद.
कळला कळला कळला.
कोंडेश्वर आपण घेतलंच नाही गाई.
भेटू त्या साईडला. कुठे डोंगर आहे?
चालू ठेवा का बंद नको करू. तिकडे आहे, चल.
आता त्या साईडला गेल्यावरती भेटू आपण डायरेक्ट.
हा चल.
अरे काय मी तरी ब्लॉक करला असता, जरा मस्ती तरी झाली. आता माझ्यासोबत मस्ती करतात.
ये
या बघ, मी दगड फेकून मारीन. आई शपथ सांगतो, दगड फेकून मारीन.
फेकूनच दाखर तू,
हा बघ.
डगर डगर.
फेकूनच दाखर तू, डाकर फेकून दाखर,
अरे बस ना, किती चालला यार, मस्ती आवरी मारायची.
चालता नाही त्याला, जीव नाही. बघ चाल बघ. ओ हो ओ ओ हो ओ ओ.
ए बस, चल बस, चल जाऊ दे. आई शपथ, थांब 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 थांब.
इकडून दाखर ना. आता मी तुम्हाला बोतलेलो त्या डोंगरीवर व्ह्यू एकदम भारी येते. जेव्हा आम्ही स्टार्टिंगला आलतो ना, पावसाच्या स्टार्टिंगला, तेव्हा एक नंबर होता. तेव्हा तो माझा जुना फोन होता ना, तो खराब झाला, त्याच्यामुळं काही तो ब्लॉग गेला नाही. तरी बी मी शॉर्ट टाकून ठेवली, ती मंदिराच्या तिथचीच होती. तर इकडून काही ब्लॉग करला नाही, म्हणजे ब्लॉग करलेला मी की तो जरा कॅन्सल झाला. तर तुम्ही इकडून व्ह्यू बघू शकता, दार्जिलिंग टाईप व्ह्यू, एकदम नेचर एक नंबर असा क्लायमेट आहे, समजा एकदम हिरवागार असा वातावरण तुम्ही बघू शकता इकडं. नंतर तिकडे मंदिर. आता मंथन संतेने स्टँड हल्लेला काय वाटतं. आता त्यांनी फोटो काढू पहिले, आता आम्ही तिघांचा एक. चला तुम्हाला आता मी जरा टायमा भेटतो. मंथन तुझा ब्रँड, मंथन संतेचा ब्रँड बघा यो गाईज, यो बघा मंथन संतेचा ब्रँड.
या चलो चले एक सफर में, ये तुम नहीं तो हम नहीं।
तर मित्रांनो आता आमचा फोटो काढून झालेला आहे, मी त्याची व्हिडिओ करले.
तिथे वरच्या त्याच्यात जाऊन हात करते. काला जांभूल,
बेस कसं त्यांनी फोटो करलं. यो बोल होता तिकडे काहीतरी बघून बोल होता, तर तो पोरे होता, त्यांनी आमचा फोटो करला ना, तर त्याला वाटलं की त्याला बोलतो, तो बघ यायच्या इकडे काला जांभूल बोलतो.
काला जांभूल वाले, काला गुलाब जांभूल. चल जाऊ.
तर चला आता जाऊया, let's go guys.
काय रे म्हणते.
तर गाईज, JATIN MHATRE off roading करतो आता बघा.
The off roader king, off रोडिंगची सुरुवात.
King, direct king. गाडी आपली साधी आहे पण ड्रायव्हर इम्पॉर्टंट असतो गाडीसाठी.
भाई गाडीने फुल साथ दिली आहे का आमची गाडी, एक नंबर गाडी.
आता रस्ता बघा इथून.
या गाडीचा नाद नाही करायचा गावात, भल्यान बी या गाडीचा नाद नाही करायचा.
बाबा बाबा बाबा,
तो रस्ता बघा, तिथून टकली नाही.
आता ह्यो रस्ता बघा, इथून आता काढेल तो.
यो यो ही अरे तिच्छा रस्ता होता, तिच्छा टाकायला लागल.
धूम चाले बाबो.
ए ए ए ए ए पोडे भाई, जिंकलो गाईज, जिंकलो जिंकलो. ये योगेश भाई
आता इकडे मंदिर आता पोहोचू ऑलमोस्ट 2 मिनिटामध्ये.
धूम चाले.
हे धूम व्ह्यू बघा आता सगळे क्लाउड आले बाहेर का.
ओ ए म्हणते सरपंड्या सरपंड्या.
हा आता यात बसू तेजसला सरपंचाला. आता पोहोचू ऑलमोस्ट, आता एक मिनिटाचा रस्ता आलेला आहे. आता जाऊ आणि तो वरती काळा गुलाबजामुन आहे.
हो अरे म्हणते काही हे की नाही तुला. तर मित्रांनो आता आम्ही इथं कोंडेश्वरला मंदिरावरती पोहोचलो आहोत. आता इथून जरा खालती जायचा उतरायचा, तुम्ही बघू शकता इकडं पोहोचलेलोच आहोत. बघू जर पाणी जर कमी असला ना, मागच्या फेरीत जसं गेलतो ना आम्ही तिकडं तसं जाव. तर चला आता आपण जाऊया पटापट. तुम्हाला डायरेक्ट आता मंदिराच्या जवळ गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता मंदिराच्या इथे आतमध्ये पोहोचलेलो आहोत. तर आतमध्ये दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आता आमचं दर्शन सुद्धा झालेलं आहे. खूप चांगलं वाटलं दर्शन करून. आणि मंदिराचं काम सुद्धा आहे ना, तर आतमधला पूर्ण असं डगरीवरती कोरीव काम आहे आतमधला. आणि इकडे खालती जाण्यासाठी बी ऑप्शन आहे, बंद केलेलं आहे यो इथं. नाही तर आता आम्ही खालती गेलो असतो तिकडे ना, तुम्हाला दाखवला असता. मागच्या टाइम गेलतो तेव्हा म्हणजे एवढा पाणी नव्हता, बी होता बी एवढा नव्हता पाणी. तिकडे बघू शकता तुम्ही किती भरले, एवढा नव्हता मागच्या टाइमच पाणी बी होता, बी तवरा बी नव्हता. आता इथे जरा बसता ना, तुम्हाला मी जरासं दाखवतो सिनेमॅटिक शॉट घेतलं तर मग दाखवीन. तर मित्रांनो तुम्ही इकडे मासं बघू शकता, ती मासं आहे. तर मित्रांनो दर्शन वगैरे करून झालेलं आहे, खूप चांगला वाटला. आता आम्ही निघले आहो, तर बघू का होतं ब्लॉगमध्ये तुम्हाला लास्ट पर्यंत बघायला भेटेल. की ब्लॉग काय आपला साधा सुद्धा राहणार नाही, खाली ब्लॉग राहणार नाही. मजा येईल तुम्हाला बघायला, लास्टपर्यंत मजा येईल बघायला तुम्हाला. आता चालले आहो, तुम्हाला दाखवतो अजून एक काहीतरी. तुम्ही फक्त ब्लॉग बघत राहा, ब्लॉग बघत राहा, असं सपोर्ट करीत राहा. तर मित्रांनो आता आम्ही इथून निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता कसं गाडी बसले आम्ही तिघ जण. म्हणते खरं ते बोललो होता
आता निघूया, आता पोहोचू वरती.
पोचू वरती वरती वर, हा नाही तर वरती वरती वर वरती कुठे इथून लगेच पोहोचून चालले तू भाई.
जाऊ कंची कुठे वरती म्हणजे कुठे तरी वर. आणि तुम्हाला ब्लॉगचा शेवटपर्यंत राहा स्पीड मध्ये.
अजून रास काय बी करायचं. हा म्हणतो म्हणते खतरे, पण म्हणतो समजे काही कंटेंट देण्यासारखे त्याला मी कंटेंट देतो.
तर आपण नवीन नवीन आलोय.
ए मार भाई सुसाट आदलाला पतन असा मग मना कंटेम भारी भेटेल.
इंग्लिश पुढे जाऊ धबधबा वगैरे दाखवू आणि
आता बघू इकडे काही भेटतं का आम्हाला.
कुठे जायचं दुसरं कुठे जायचं?
हा दुसरा बघू कुठेतरी आपल्या रंग आपल्या आपण आका दिस मोकाटत हाव.
ज्याची नाटक दिवस मोठा आपण नाही हो. आपल्याला कॉलेज असतं, कॉलेज असतं, एडिट करायचं असतं, क्लास असतं.
हो बाई हो. ए ए, ए रविवारी रविवारी कोणी कॉलेज ठेवले? हा रविवारी कोणी कॉलेज ठेवले सांग तू मला.
मग रच्चे उद्यापासून असतं ना आमचा कॉलेज, तेवढ्या रच्चे एडिट करायला लागतं बाबा. आज 1-2 तास लागतं.
नवलपारीचा एडिट करायला लागतं सांगत.
हा मग एडिट करून दाखव.
एडिट नाही नाही मी एडिट करीतच नाही ना,
नाही नाही नाही, तू नाही, माझा इंट्रो सांग.
मी एडिट करीतच नाही.
आम्हाला एक एक क्लिप आहे आमचे ज्ञानी एकदम भारी बोलताना मग एक एक क्लिप एडिट करायला लागते.
हा का मग मी बी असता त्यांच्याच जोरीला मना का नाही मग तवरे क्लिप एडिट करायला लागत.
आमच्या ते वाघ आहेत ना कॉलेजमध्ये 2-3, ते सांगून
सगळे त्यांचा गुरु तू न शिष्य ते तुझं त्या बोलण्यान. तर मित्रांनो आता इकडं मंथन संतेची हाऊस पुरी करा गेलेलो आम्ही. इकडं म्हणजे इकडं वरती तावरा काही खास नाही आहे. पावसाला कपाच्या टायमाला आल्यावर तुला इकडं जास्त पाणी थोडी भेटेल. पावसाला खपला बी नाही तरी बी फेट जोरान चालू आहे. म्हणत्या हे म्हणत्या फटाकडे आणले ग.
ही वाली आता आमची.
हा आता जाताव रिटर्न, जास्त थांबत नाही, दुसऱ्या इकडे जाऊ बघू. ब्लॉगच्या टाईमलाईन मुलं मध्ये तुम्हाला समजेलच कसं का असेल, थंबनेल मुलं बी समजेल तुम्हाला कसं का असेल. तर आता जाता, चला आता फटाफट जाऊया, कारण की ऊन एकदा आला ना पका मग थांबवणार नाही, आवरा ऊन येईल ना गरम बी तवरीच होल. त्याच्यामुळे आता आम्ही फटाफट निघतो. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही फोटो करल्यान, ते जरा टोपच्या खिलाडीचा फोटो करल्यान. नाही म्हणते भाई गाणी गांचं टाकतं इलाही मेरा जी आहे आहे यो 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 असं गाणी टाकतं.
<laughs>
अरे बाबा जरा काही भावसांचं बिवसांचं गाणी टाक, तर ते लव सॉंग टाक, लव सॉंग टाकतं, मिठ मिठ गाणी टाकतं, मिठ गाणी.
हो ना,
आता कोण याला सांगेल काही समजत नाही मला.
आमचा भाऊ ॲस्टॅटिक आहे ना.
आमचा भाऊ एस्टेटिक एस्टेटिक का एस्टेटिक का, आता तुम्ही पुरं भरून टाका घालले टाका.
तुम्हाला मेन्शन देणार नाही तुमचा, तुम्ही एअरड्रॉप करा, मला गरज नाही, मला राग आला
हा ठीक, हा ठीक आहे, जमल जमल.
मला बी राग आला. मी प्रिन्सिपलला कंप्लेंट करतो.
हा
लगेच नाव टाका मला.
प्रिन्सिपलला कंप्लीट करतो आम्ही. बरं याचा माझा जमन आहे.
हा प्रिन्सिपल जे गाडी प्रिन्सिपलच्या घरा.
चल.
चलो आता निघले आहो, आता गाडी चालू, नंतर भेटू.
तर मित्रांनो, आता आम्ही वाफेल वगैरे घेऊन निघलेलो आहोत. यांनी घेतलेला खायला, याला काही राव नाही, भुकलेला आहे. बिर्याणी खाली आखी एक लागले तरी त्यांनी घेतल्या ना आम्हाला.
भाई दिलदार आहे भाई, खर्च गेले.
आमची शरद लागली तर ती शरद हारला, त्याच्यामुळे त्यांनी घेतल्या ना आता आम्हाला. तर आता निघतो आम्ही तर घरात काचल आहे, घरात काचल ठेव. आमची इथं बसून खाऊ चल. आमच्या घरा कोण आमच्या घरा कोण नाही, सगळे ट्रिपल चॉकलेट वाले जण.
तुमची लाल बिल पडेल.
आमच्या घरा कोण नाही, आपणच जाऊ चल.
तुला नाही, मला दोन आहेत.
जाऊन दे दादा, भेटू पुरं. मामांची इथं बी जायचं, तिकडे गेल्यावरती बी भेटतो. ब्लॉग मध्ये एंड पर्यंत राहा. तर चला आता आपण भेटूया नंतर, कारण की गाडी मनात चालवायची आहे. तर चला आता भेटतो नंतर.
म्हणतो तुम्ही बन माझा ना मला
तर मित्रांनो, आता आम्ही तुम्ही सगळे जण खायला आलेलो आहोत गुरुदत्त फूड पार्क. त्याही जेलेली आहे.
बघा, आम्ही आयफोन घेतले आता.
हा हा, देवा माझा
पार्टी द्यायची ना म्हणून आल्या.
दादा जेल्या सगळे जण मागवतील. हे दोघं बी जेल्या ना. वागीस गँग तू का खात? तर मित्रांनो, इथं सँडविच, मोमोज बिमोज सगळं मागून एकदम पार्टी आमची फुल जोरावर चालू आहे. अजून येताना अजून मागवले इथे पण खायला.
पार्टी कशाची आहे ती पण जरा टाक ब्लॉक मध्ये.
कसली जाऊन दे पार्टी, पार्टी ती पार्टी आपली,
मोबाईलची.
पार्टी ती पार्टी आपली नाही का बाब्या? बोल, पार्टी ती पार्टी आपली.
मामाने मोबाईलची पार्टी दिली.
बोल बाब्या. तर मित्रांनो, आता आमचा सर्वांचा खाऊ पिऊन झालेला आहे ना, आता आम्ही निघू घरी जायला. बाब्याना मामा आधीच आतमध्ये गेलेला आहे. बाब्या, तू गाडी चालवत? हा, तू गाडी चालवत? ए लसण फ्राय. आता भेटू पुढे नवीन ब्लॉग मध्ये. लसण फ्राय.